वर्ष 2025 मध्ये सर्व शुभ ग्रह आणि नक्षत्र आपली चाल बदलणार आहे. त्यामुळे या वर्षाची मूलांक 9 आहे. अंकशास्त्रात 9 अंक हा मंगल अंक मानला जातो. मंगळाचा देवता हनुमान आहे. अशातच या वर्षात कोणत्या राशीवर हनुमानची कृपा दिसून येईल जाणून घेऊया. मेष. मेष राशीचे वर्ष 2025 मध्ये मेष राशीचे सर्वाधिक लोकांवर हनुमानची विशेष कृपा दिसून येईल. हनुमानच्या कृपेने या लोकांची ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल. नवीन वर्ष मेहनतीचे फळ प्राप्त होऊ शकते. या लोकांना भरपूर यश मिळणार. कौटुंबिक जीवनात यश मिळणार. नवीन वर्षामध्ये हनुमानच्या कृपेने अविवाहित लोकांच्या लग्नाचे योग जुळून येतील. आर्थिक स्थिती उत्तम राहील. वर्ष 2025 मध्ये धन कमवण्याचे नवीन संधी प्राप्त होतील. व्यवसायात आर्थिक लाभ दिसून येईल. वृश्चिक. वृश्चिक राशी नवीन वर्ष 2025 हे वर्ष राशींच्या लोकांसाठी अतिशय शुभ राहील. 2025 मध्ये हनुमानच्या कृपेने या राशीच्या लोकांचे सर्व स्वप्न पूर्ण होईल. हनुमानच्या कृपेने मोठा आर्थिक लाभ दिसून येईल. या लोकांचे आरोग्य उत्तम राहील. नोकरी करणाऱ्या लोकांना नवीन वर्षामध्ये प्रमोशनही मिळू शकते. त्यांना आर्थिक लाभ मिळू शकतो. व्यवसाय करणाऱ्या लोकांचे नवीन वर्षामध्ये जबरदस्त आर्थिक प्रगती होऊ शकते. जीवनात नवीन लोकांचे सहकार्य लाभेल. करिअरच्या दृष्टिकोनातून या लोकांना लाभ मिळू शकतो. मकर. मकर राशी वर्ष 2025 मध्ये मकर राशीच्या लोकांसाठी विशेष लाभ मिळू शकतो. नवीन वर्षामध्ये मकर राशीच्या लोकांवर हनुमानची कृपा दिसून येते. हनुमानच्या कृपेने मकर राशीच्या लोक संपूर्ण क्षमतेने लाभ उठवणार. विद्यार्थ्यांसाठी हे अतिशय शुभ मानले जाईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगला नफा मिळू शकतो. जमिनीशी संबंधित लोकांना चांगला नफाही मिळू शकतो. व्यवसायातून चांगला फायदा मिळण्याचा प्रबळ योग जुळून येत आहे. मकर राशीच्या लोकांसाठी हे वर्ष भरभराटीचे दिसून येईल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.